रोज मरे त्याला कोण रडे ते सारखेच उपोषण करतात सरकारने सा, का तेवढंच काम करावं मागे त्यांना सांगितलं ना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलून तुम्ही आए, ता ता ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाची लढा हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ऐंशी तर लढून दाखवा आठ तर निवडून येऊ देत काय त्याने ते स्वीकारावं नाव पाय घडलं काय तर जरांगी मंत्री जायचं जरंगेच्या उपोषण सोडायला सरकारतर्फे मंत्री असं कोणीच गेले नाही फक्त शंभूराज देसाई काहीतरी फोनवर बोलले म्हणतात मग यावेळेस काय दुर्लक्ष केले होते सरकारने रोज मरे त्याला कोण रड सारखेच उपोषण कर साहेब का तेवढंच काम करावं मला आता प्रश्न सुटला आहे असं म्हणायचं का म्हणजे सरकारने दुर्लक्ष केलं आहे मुंबईमधून ते परत आले किंवा दुसरीकडं ओबीसी बांधव जे आहेत त्याचा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफल झालेला नाही आमचं आरक्षण ओबीसीचं वाचवण्याच्या फटक्याच निमुक्त समाजाचं आरक्षण ते वाचवण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला पूर्णपणे अजून यश झालेलं नाही पवारसाहेब पण असं म्हटले की मनोज जरांगे यांची जी मागणी आहे ती एवढीच आहे त्यालासुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे म्हणजे ओबीसीतून आरक्षण द्यावं म्हणाला पहिल्यांदाच पवारसाहेब पवारसाहेब जे आहे ते अतिशय मॅच्युअर नेचर असल्यामुळे ते शब्द आणि शब्दरचना ही त्यांची जी वाखाणण्यासारखीच असते म्हणजे अभ्यास करणं आम्ही पण त्याच्या कधी शिकतो पण द्यायला पाहिजे पण लहान लहान घटकांना बरोबर ठेवायला पाहिजे म्हणजे काय ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही असं स्पष्ट कोणी सांगतच नाही कोण सांगतो मला काय आणि मी तर सांगतो सांगत हो की जर जरांगी जर म्हणत असेल की मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना मतदानामध्ये अमुक करा अमुक करा मीही सांगतो हो। ओबीसीला विरोध करणारे जे लोक असते तेव्हा धरांगेकडे जाऊन त्याच्यात कश्यपी लागले जे लोक ते जिथं जिथं निवडणुकीला उभे राहतील तिथं तिथं ओबीसी मुक्त बांधवांनी त्याचा पूर्णपणे विचार करूनच मतदान करा संभाजी राजे पण गेले होते भेटायला मनोज धरांगे यांना तिसरी आघाडी सध्या त्यांनी सुरू केलेली आहे तिसरी आघाडी संभाजीराजेने तिसरी आघाडी स्थापन केलेले आहे ते सुद्धा माणूस जरांगींना भेटू परिवर्तन महाशक्ती नावाची तिथली आघाडी त्यांची बरोबर इथे स्थापन झाली ते पण जे आहे लोकशाही आहे त्याच्यामुळे ते कुणालाही भेटू शकतात किती पक्ष येऊ शकतात पुढे प्रश्न एवढा असा आहे राजेंना जेव्हा आम्ही राजे म्हणतो तेव्हा राजांची दृष्टी जी आहे कृपा दृष्ट्या सर्व जनतेवर सारखी असायला पाहिजे ते एकाच घटकावर असता कामा एवढंच मला म्हणावर पुन्हा एकदा बंदी त्याचा एक परिणाम वेगळा दिसतोय शेतकरी काहीचे नाराज दिसत आहेत का काय झालं थांबव मग आयात केलं जात केलं जातं मला काय मॅसेज आहे निर्यात मग नंतर निर्यात बंदी उठवली आयात केला के के आयात केलं जातं की मला काही कल्पना नाही मी ती पाहावं लागलं काही मी वाटलं नाही पण निर्यात मूल्य जे बंद केलं काढून टाकलं आणि निर्यात शुल्क जे आहे ते कमी केलं चाळीस टक्के त्याचा फायदा असा झाला आहे की कांद्याचे रेट जे आहे ते वाढ निश्चितपणे वाढलेले आहे लासलगाव मतदारसंघात माझ्या माझ्या मतदारसंघात लासलगाव मार्केट आहे का अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे ला या सगळ्या भूमिकेवरती आता राज्य सरकारवरच कोर्टाने सुद्धा उरलेले हो आहेत ज्या पद्धतीने हा एन्काउंटर झालेला आहे तर तुम्हाला नेमकं काय वाटतं काय मी कोर्टात कोर्टात काय झालं ते मला काही कल्पना नाही आणि कोर्टात जर पहिली जर सुनावणी असेल तर दोन्ही बाजू कोर्टाने ऐकल्या असतील असं वाटत नाही त्यापूर्वी त्यामुळे तुम्ही जे म्हणता की राज्य सरकारला पटकारलं वगैरे त्याच्या मला काही कल्पना नाही आणि प्रश्न असा आहे ना की हे गुन्हेगार लोक कधी कधी जे आहे जीवावर उदार होऊन पोलिसांचं पिस्तोल अशा गोष्टी करतात आणि त्यामुळं मग जीव वाचवण्यासाठी एक जण एक पोलीस ऑफिसर जखमी झालेला आहे मग जीव वाचवण्यासाठी काय करणार साहेब साहेब एक म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून अजित पवारांचा एकजिक प्लॅन आखला जातो आहे अशा आशयाची चर्चा किंवा टीका होती संपूर्णपणे चुकीची आहे कारण दिल्लीचे जे नेते आहेत त्यांनी वारंवार ही गोष्ट खोडून टाकलेली आहे कालसुद्धा अमित शाह साहेबांनी हेच सांगितलेलं आहे तुम्ही जसं बी जे पीचं काम करणार आहात जसं शिंदे गटाचं दादा पवार गटाचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे हे त्यांनी सांगितलं याचा अर्थ काय आहे परवाची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंना पाच कोटींचा जो भूखंड आहे तो अतिशय माफक दराने राज्य सरकारने दिलेला आहे म्हणजे त्याला मंजुरी दिली अशी बातमी आज आलेली आहे वित्तीय आणि महसूल विभागाचा याला विरोध असतानाही तो भूखंड त्यांना दिले दिला असं आहे ना तो काही चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला नाही ते एक संस्था आहे त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहे त्यामुळे त्यांचा काय फायदा आपल्या अनेक संस्था असतात जैन धर्मियाच्या सुद्धा संस्था आहेत मग एक दोन वेळा त्यांनासुद्धा जमीन दिलेली आहे ठाकूरला दिली इथे दिले सगळ्यांना देतात ते तर त्याप्रमाणे त्यांना दिलेली आहे ठीक आहे त्यांना दिले असं मी काही म्हणणार नाही एक शेतकऱ्यांच्या संदर्भात मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये जे माथाडी कामगार आहेत त्यात बऱ्यापैकी बांगलादेशी आहेत असं आज देवेंद्र फडणवीस समोर नरेंद्र पाटलांनी सांगितलं तर कसं पाहता तुम्ही या विचार मला पाहावं लागेल तर नरेंद्र पाटील जे आहे ते मराठी कामगार नेते आहेत आणि ते तिथे तिथली माहिती जी आहे त्याला आमच्यापेक्षा निश्चितपणे जास्त आहे त्याच्यामुळे काही चौकशी तर भुजबळ साहेब जरंग्यांचं आज उपोषण सुटलं पण तिथं अजून दोन ओबीसी बांधव उपोषण करतात त्यांच्याकडे कोणी लक्ष देणार की नाही कारण तुम्ही ओबीसीचे नेते तुमचं उपोषण सोडायला तरी कोणी जाणार की नाही आम्ही सकाळ आणि संध्याकाळ त्यांच्या संपर्कात आहोत मी तरी उपोषण सोडणार

ही इन्व्हेस्टिगेटिव असते